नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. दत्त जयंतीच्या या विशेष पर्व काळामध्ये आपण गुरुचरित्रातल्या श्री गुरुमूर्तींच्या ज्या विशेष लीला आहेत त्या लीलेचं आपण त्या ठिकाणी यथाशक्ती वर्णन करण्याचा प्रयत्न करत आहोत. गुरुचरित्रामध्ये सिद्ध नामधारकाला त्या ठिकाणी अत्यंत पुण्य आणि पावन त्या ठिकाणी कथा सांगतायत. पूर्व भागामध्ये आपण कथा श्रवण केली की गोकर्ण महाबळेश्वरचं जे महात्म्य आहे ते महात्म्य कशा पद्धतीनं आहे आणि ते लिंग कशा पद्धतीनं स्थापन झालं ती कथा आपण त्या ठिकाणी ऐकली. आणि म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज त्या ठिकाणी गोकर्ण तीर्थक्षेत्रावर त्या ठिकाणी थांबलेले आहेत तीर्थयात्रा करता करता. आणि म्हणून नामधारक सिद्धाला असं विचारतात की तिथलं नेमकं काय महत्व आहे आणि तिथले राहिल्यानं काय त्या ठिकाणी त्याची महती आहे ते तुम्ही मला त्या ठिकाणी सांगा म्हणे. ते सांगितल्याच्या नंतर सिद्ध सांगतायत, ते ऐकल्याच्या नंतर सिद्ध त्या ठिकाणी सांगतायत की गोकर्ण तीर्थक्षेत्राचं महात्म्य अनन्य साधारण त्या ठिकाणी आहे. पूर्वी ते सांगत असताना, पूर्व इतिहास सांगत असताना त्या ठिकाणी इक्ष्वाकू वंशामध्ये मित्रसेन नावाचा एक राजा झाला म्हणे. आणि तो राजा उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी राज्य करत होता. आणि राज्य करत असताना एके दिवशी काय झालं, त्या राज्यामध्ये, त्या राज्य दरबारामध्ये त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषी आले. आणि वशिष्ठ ऋषी आल्याच्या नंतर त्यांचा आदरातिथ्य झाला आणि आदरातिथ्य झाल्याच्या नंतर त्यांच्या भोजनाची काहीतरी व्यवस्था करावी म्हणून राजाने एका सेवकाला सांगितलं की तू यांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी कर. पण तो जो सेवक होता तो सेवक त्या राजाच्या विषयी कपट मनामध्ये ठेवून होता, राजाची निंदा करणारा तो ठिकाणी होता. आणि राजाला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी धोका पोहोचेल याची तो वेळ आणि वाट पाहत होता. अशा पद्धतीने त्याला असं लक्षात आलं की वशिष्ठ ऋषी आलेले आहे आणि आपण त्या ठिकाणी आता हीच योग्य वेळ आहे असं समजून त्यानं कपट कारस्थान करायचं ठरवलं. आणि त्यानं काय केलं की राजाच्या माघारी त्या पाकशाळेमध्ये जाऊन त्या ठिकाणी वशिष्ठांचं त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषींचं ज्या ठिकाणी भोजन चालू होतं त्या ठिकाणी तिथे काहीतरी मांस ठेवलं. आणि मांस ठेवल्याच्या नंतर ते ताटामध्ये मांस बघितलं आणि वशिष्ठांना खूप अत्यंत राग आला. आणि राग आल्याबरोबर त्यांनी त्या मित्रसेनाला सांगितलं की अरे मित्रसेन, तू माझी थट्टा करण्याकरता मला मांस त्या ठिकाणी वाढतो, तू ब्रह्मराक्षस त्या ठिकाणी होशील, अशा पद्धतीचा शाप दिला. शाप दिल्याच्या नंतर मित्रसेनाला असं वाटलं की मला विनाकारणच शाप दिला, मी काहीही केलं नाही, मी अत्यंत आदरयुक्त भावनेने तुमचा सत्कार केला, पण मला माहितीच नाही माझ्या पाठीमागे हे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आदरयुक्त त्या ठिकाणी सेवा केली आणि आदरयुक्त होऊन सेवा केल्याच्या नंतर तरी सुद्धा तुम्ही मला शाप त्या ठिकाणी दिला. आणि म्हणून राजाला पण राग आला आणि राजानं सुद्धा त्या ठिकाणी हातात पाणी घेतलं आणि गुरु वशिष्ठांना शाप द्यायला निघाला. पण गुरुला शाप देणं हे काही योग्य नाही म्हणून त्याची धर्मपत्नी जी राणी होती ती राणी त्या ठिकाणी पळत आली. पळत आल्यानंतर तिनं राजाला सांगितलं की राजा, असा गुरुद्रोह कधीही तुझ्या जीवनात घडू नको, हे पाप आहे. राजाला आपण गुरुनी आपल्यावर कोप केला तर चालतो, पण आपण गुरुवर कधीही कोप करायचा नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे समजून सांगितल्यानंतर राजा शांत झाला. पण हातामध्ये घेतलेलं जे पाणी होतं ते काय करावं म्हणून त्यानं स्वतःच्या पायावर टाकलं आणि पायावर टाकल्याबरोबर त्याचे पाय काळे पडले आणि म्हणून त्याला कल्माषपाद हे नाव त्या ठिकाणी पडलं. आणि मग कालांतरानं तो ब्रह्मराक्षस झाला. ब्रह्मराक्षस झाल्याच्या नंतर त्याला उशाप मिळाला. वशिष्ठाने सांगितलं की बाबा 12 वर्षाच्या नंतर तू त्या ठिकाणी पुन्हा राजा त्या ठिकाणी होशील, पण 12 वर्ष तुला ब्रह्मराक्षस त्या होऊन त्या ठिकाणी जंगलामध्ये फिरावं लागेल. आणि मग तो 12 वर्ष त्या ठिकाणी जंगलामध्ये फिरत असताना फिरत असताना शेवटची काही वर्ष राहिली शापमुक्त होण्याकरता. पण एका अरण्यामध्ये एक ब्राह्मण दंपती चाललेली होती आणि रस्त्यानं चालता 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 त्या ब्रह्मराक्षसाला भूक लागली आणि म्हणून त्यानं त्या काय केलं, ब्राह्मणाला पकडलं आणि पकडल्याबरोबर त्या ब्राह्मणाला तो खाणार, पण तेवढ्यात ती ब्राह्मण स्त्री पत्नी असं म्हणाली की माझ्या पतिदेवांना तुम्ही खाऊ नका म्हणे, मारू नका, आणि म्हणून मी तुम्हाला अनन्य विनंती करते म्हणे, मला जी मुलं होतील तुमचं नाव ठेवील म्हणे, पण माझ्या पतीला तुम्ही काही मारू नका. अशा पद्धतीने खूप विनंती केली, पण तो ब्रह्मराक्षसच होता. त्या ब्रह्मराक्षसानं त्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी मारलं आणि मारल्याबरोबर त्या ठिकाणी त्या पतिव्रतेनं त्या याला शाप दिला की तुझा संसार नीट होणार नाही, तू राजा जरी होशील, तू शापातून मुक्त होशील, पण तुझा संसार नीट होणार नाही आणि तुला कोणतीही संतती त्या ठिकाणी होणार नाही, अशा पद्धतीनं शाप दिला. शाप दिल्याबरोबर त्या ठिकाणी ती पतीसह त्या ठिकाणी ती त्या ठिकाणी अग्निप्रवेश त्या ठिकाणी केला, सती गेली ती. सती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी इकडे हा जो कल्माषपाद होता, हा मित्रसेन राजा होता, त्या ठिकाणी पूर्ववत राजा झाला. पण राजा झाल्याच्या नंतर त्याला त्या ठिकाणी संसार करता येईना. मग काय करावं विचारात तो त्या ठिकाणी पडला, दुखी झाला. आणि दुखी झाल्याच्या नंतर एक दिवस गौतम ऋषी आले आणि गौतम ऋषी आल्याच्या नंतर गौतम ऋषींना विचारलं की मी याच्यावर काय करू. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तू काय कर, गोकर्ण तीर्थक्षेत्रावर जा, तिथे ब्रह्महत्याधिक जरी पाप घडलेली असते तरी तिथे तुला त्या ठिकाणी मोक्ष प्राप्त होईल, अशा पद्धतीनं सांगितलं. आणि मग तिथलं गोकर्णाचं काय महत्व आहे मला तुम्ही सांगा म्हणे. आणि ते सांगितल्याच्या नंतर गौतम ऋषी सांगायला लागले की तिथलं महत्व असं आहे म्हणे, एक दिवस मी त्या ठिकाणी शिवरात्रीचा पर्व काळ होता आणि मी तिथे राहिलो होतो आणि त्या ठिकाणी अत्यंत वृद्ध अशी आणि सर्वांग कुष्ठ झालेली अत्यंत गलिच्छ अशी एक स्त्री, आणि त्या स्त्री त्या ठिकाणी मृत पावली. मृत पावल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिला कैलासातून शिवदूत न्यायला आले. ते सगळं बघितलं. बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी मी शिवदूतांना विचारलं की का हो बाबा तुम्ही विमान घेऊन कस काय ह्या बाईला न्यायला आले, हे तर सर्वांग कुष्ठ झालेला आहे. त्या ठिकाणी सर्वांगावर तिच्या पापाची चिन्ह दिसतात आणि हिच्याकडून खूप काहीतरी मोठं पाप घडलेलं आहे, म्हणून हिला सगळ्या आधी व्याधी त्या ठिकाणी ह्या पिढ्या सगळ्या तिला होत आहेत. आणि मग तुम्ही तिला कैलासात कसं काय घेऊन जाता, तिला तर नरकात जायला पाहिजे ना. तर असं सांगितल्याच्यानंतर शिवदूतांनी सांगितलं बरोबर आहे म्हणे महाराज तुमचं की ही नरकात जाण्याला योग्य आहे, पण हिच्या हातून काही सेवा घडली आणि त्या सेवाच्या पुण्य प्रभावामुळे तिला ती कैलासाची अधिकारी त्या ठिकाणी झाली म्हणे. आणि मग हे सांगत असताना काय तिच्या हातून घडलं, मग ते पूर्ववृत्तांत त्या महिलेचा सांगतात की तिचा एक चांगल्या कुळामध्ये जन्म झालेला होता आणि मग चांगल्या कुळामध्ये जन्म झालेला असताना तिचा विवाह झाला. विवाह झाल्याच्या नंतर तारुण्यात त्या ठिकाणी तिला वैधव्य आलं. वैधव्य आल्याच्या नंतर त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू तरुण असल्यामुळे तिच्याकडून व्याभिचार घडायला लागला. व्याभिचारानं त्या ठिकाणी समाजानं पूर्ण कुळानं तिला वाळीत टाकलं. वाळीत टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती अत्यंत स्वैराचारी होऊन त्या ठिकाणी राहायला लागली. आणि मग राहायला लागल्यानंतर एक कामिक मनुष्य होता, त्याच्याकडे ती राहायला लागली. राहायला लागल्याच्या नंतर दिवसामागून दिवस जायला लागले आणि एक दिवस काय घडलं की तो कामिक त्या ठिकाणी अत्यंत व्यसनाधीन होता आणि तो एक दिवस मद्यप्राशन करत असताना त्या ठिकाणी मद्यप्राशन करत असताना तिला सांगितलं की मांस शिजवायला तिला सांगितलं. आणि मग अंधाराच्या रात्री तिला लक्षात आलं नाही की आपण काय करतो आहोत. गोठ्यामध्ये बांधलेलं एक वासराचं गाईचं जे वासरू आहे त्या वासरालाच त्या ठिकाणी तिनं त्या ठिकाणी हे केलं, तिला मारलं आणि मारून त्या ठिकाणी त्याचं मांस त्या ठिकाणी शिजवलं. आणि ते तिला सकाळी लक्षात आलं की आपण काय चूक केली. आणि चूक केल्याच्या नंतर तेवढ्या त्या 10 मिनिटाकरता त्या 2 मिनिटाकरता ती शिव शिव शिवचंद्र मौळी असं म्हणली आणि म्हणाली माझ्याकडून हे काय पाप घडलं म्हणे. आणि अशा पद्धतीनं घडल्याच्या नंतर ती त्याच्यानंतर नरकात गेली. तिथं सुद्धा तिने अनेक दुःख भोगली. भोगितल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा ती जन्माला आली. पण जन्माला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी रोगी दुःखी होऊन जन्माला आली. जन्माला आल्याच्या नंतर खूप दुःख तिला सहन करावं लागलं. शेवटी तिच्या आई वडिलांनी तिला घरातून हाकलून दिलं आणि हाकलून दिल्याच्या नंतर ती दरकोस दर मुक्काम करत करत गोकर्ण तीर्थक्षेत्रावर आली म्हणे. आणि तिथं आल्याच्या नंतर तिला अत्यंत भूक लागलेली होती, पण त्या दिवशी शिवरात्रीचा पर्वकाळ होता, उपवास होता सगळ्यांना, त्याच्यामुळे तिला अन्न कुठेही मिळालं नाही. त्याच्यामुळे तिच्याकडून शिवरात्रीचा उपवास घडला म्हणे. आणि तिच्या हातात कोणी प्रसाद देताना बेलाचं पान ठेवलं, तिला वाटलं खायची वस्तू नाही म्हणून ते फेकून दिलं आणि नकळतपणानं ते बेलाचं पान महादेवाच्या शिवलिंगावर पडलं. आणि तिसरी गोष्ट, प्रदोष काळामध्ये त्या ठिकाणी तिला शिवलिंगाची पूजन पाहायचा भाग्य त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमुळे तिच्या जीवनामध्ये ती कैलासाची अधिकारी त्या ठिकाणी झाली. आणि असे गोकर्ण तीर्थक्षेत्राचं महात्म्य त्या ठिकाणी आहे. आणि हे सांगताच गौतमांनी सांगितलं की अशा पद्धतीनं राजा तू जर तिथं गेलास तर ह्या ब्रह्महत्येतून त्या ठिकाणी तू मुक्त होशील. आणि म्हणून ह्या कथेचं तात्पर्य एकच आहे की आपल्या जीवनामध्ये की भगवत प्राप्ती त्या ठिकाणी भगवंत अंतःकरणपूर्वक, म्हणजे आता लक्षात घ्या, ते पाप आपण जर केलं आणि आपण पाप करून जर एखाद्या तीर्थक्षेत्रावर दान पुण्य जर केलं तर आपले पाप नाहीसे होतात असं अजिबात नाही. केलेलं पाप जे आहे ते पाप भोगावं लागतं, पण ज्या वेळेला आपली अंतःकरणाची शुद्धी होते आणि आपण अखंडित प्रभू स्मरणामध्ये जातो त्यावेळेला मात्र आपले सगळी पाप धुतल्या जातात. तर अशा पद्धतीनं ती कैलासाची असे अनेक उदाहरण आहेत भागवतात. अजामिळाचं सुद्धा असं त्या पद्धतीचं उदाहरण त्या ठिकाणी पाहायला सापडतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं भगवत प्राप्ती करता हे उपाय त्या ठिकाणी आहे आणि असं सिद्ध नामधारकाला त्या ठिकाणी सांगतायत. मग पुढे श्रीपाद श्रीवल्लभ असा अनेक प्रवास करता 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 कुरवपूर तीर्थक्षेत्रावर गेले. कुरवपूरला कृष्णा नदीच्या त्या ठिकाणी कृष्णा नदी वाहते त्या कुरवपूर तीर्थक्षेत्रावर ते राहिले. राहिल्याच्या नंतर त्या कुरवपुरामध्ये एक विद्वान अशी अनेक ब्राह्मणांची घर होती आणि तिथं त्या ठिकाणी एक विद्वान ब्राह्मणांचं घर, त्या ठिकाणी एक मुलगा जन्माला आला. पण तो मुलाला काही येत नव्हतं, कोणतंच काहीही येत नव्हतं, अत्यंत ढ मुलगा होता. त्याची बुद्धी त्या ठिकाणी खुंटीत होती, त्याला काहीही कळत नव्हतं. आणि म्हणून त्या ठिकाणी वडिलाला असं वाटलं, मला मुलगा झाला पण माझी एवढी मोठी कीर्ती, माझ्या मुलाला काहीच येत नाही, त्याच्यामुळे माझं नाव सगळं खराब होऊ लागलं असं त्यांना वाटायला लागलं. आणि म्हणून ते नेहमी त्या मुलाला दूषण द्यायला लागले. त्याला सुद्धा वाईट वाटायला लागले की आपल्याला काहीच कसं येत नाही. अशा पद्धतीनं पिता, मुलगा आणि त्याची आई अत्यंत दुःखी झाले आणि एक दिवस दोघांनी त्या ठिकाणी स्वतःचा देह संपवण्याचा निर्णय त्या ठिकाणी केला. आणि भगवान श्रीपाद श्रीवल्लभ तिथं कृष्णा नदीच्या काठावर बसलेले होते आणि मग त्यांनी असा विचार केला की आपण काय करावं की आपण आपला देह त्यागण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी स्वामींचं दर्शन करावं. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांचं दर्शन घेण्याकरता गेले आणि स्वामींना सांगितलं, का रे बाबा काय दुःख तुम्हाला? त्यांनी सांगितलं की असा माझा हा मुलगा आहे, अत्यंत ढ आहे, जड बुद्धीचा आहे, त्याला काहीही शिकवलेलं लक्षात राहत नाही, त्याला काही शिकवलं तरी त्याला बोलता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्याला काही लक्षात राहत नाही. आणि आमच्या घरी मात्र पिढ्यान पिढ्या विद्वत्तीची परंपरा त्या ठिकाणी आहे आणि असा हा जड मुलगा माझ्या ठिकाणी उत्पन्न झाला, मी काय करू म्हणे. त्यावेळेला स्वामी महाराजांनी सांगितलं, त्यावेळेला व्रताचं महात्म्य श्रीपाद श्रीवल्लभांनी तिला सांगितलं, शनी प्रदोषाचं महात्म्य की ज्याला उत्तम पुत्र प्राप्ती करून घ्यायची आहे, की ज्याला सुलक्षण मुलगा पाहिजे तर त्यांनी शनी प्रदोषाचं व्रत त्या ठिकाणी करायला पाहिजे. आणि जो नित्य शनी प्रदोषाचं व्रत करतो, भगवान सांब सदाशिवांची सेवा करतो, त्याला सुलक्षणी मुलगा त्या ठिकाणी प्राप्त होतो, हे निश्चित रूपानं. आणि म्हणून एक लक्षात ठेवा, स्वामी महाराज मुलगा आल्याबरोबर त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला त्या ठिकाणी विद्वान करू शकत होते, पण त्यांनी तसं केलं नाही. आधी त्या महिलेला सेवा सांगितली. लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये काहीतरी तप घडलं पाहिजे, आपल्याकडून काहीतरी सेवा घडली पाहिजे, तरच मात्र आपल्याला भगवान प्रसन्न होतात, अन्यथा नाही. म्हणजे आपण गेलो देवाकडे आणि देवानं लगेच आपल्याला गुण द्यावा असं होत नाही. काहीतरी थोडीफार सेवा, श्रद्धा भाव त्या ठिकाणी असावा लागतो. तर अशा न्यायानं म्हणून स्वामींनी तिला आधी सांगितलं की बाई तू शनी प्रदोष करायला सुरुवात कर, ते व्रत कर. आणि त्याचं महात्म्य एवढं आहे की त्या महात्म्यानं त्या ठिकाणी उज्जैन नगरीमध्ये भगवान सांब सदाशिव महाकालेश्वर स्वरूपामध्ये प्रकट झाले. हे शनिप्रदोषाचं महात्म्य आहे. आणि म्हणून एका गवळ्याच्या पोरानं शनिप्रदोषाचं व्रत केलं आणि त्या एका गवळणीनं बघितलं आणि त्याच्या प्रभावानं काय झालं, तर त्या प्रभावानं त्या ठिकाणी भगवान सांब सदाशिवांनी त्या गवळणीला आशीर्वाद दिला की तुमच्या तिथे भगवान गोपालकृष्ण गोकुळामध्ये अवतीर्ण होतील असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कथा सांगून स्वामी महाराजांनी त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि हात ठेवल्याबरोबर त्याला सकळ वेद शास्त्र, नीती, न्याय, तर्क, व्याकरण इत्यादी ज्या गोष्टी आहेत सगळं त्याला एका क्षणात त्या ठिकाणी प्राप्त झाल्या. आणि त्या स्वामी महाराजांच्या चरणावर पडला आणि चरणावर पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी अत्यंत आनंदित होऊन त्या ठिकाणी ते दोघंही माता, आई आणि मुलगा अत्यंत आनंदित होऊन आपल्या घराकडे त्या ठिकाणी गेले. अशा पद्धतीची सिद्ध नामधारकाला भगवंताच्या स्वामी महाराजांच्या चरित्राची दिव्य लीला त्या ठिकाणी सांगतायत. तर पुढची जी लीला आहे ती लीला नक्की ऐकायला विसरू नका आपल्याच या श्रीनाथ सत्संग परिवार यूट्यूब चॅनलला. तर अजूनपर्यंत आपण लाईक केले नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना रामकृष्ण हरी.